नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. सात दुचाकी चोरणाऱ्या चोरट्याला चंदननगर पोलिसांनी सापळा रचून अटक केली आहे. तुकाराम ईश्वर आवाळे, राहणार खराडी, पुणे असं आरोपीचं नाव असून त्याच्याकडून एक लाख पंच्याण्णव हजार रुपये किमतीच्या एकूण सात दुचाकी जप्त करण्यात आल्यात. तक्रारदार बळीराम संजय बेळगे यांची दुचाकी ही बिल्डिंगच्या गेट समोर लॉक करून लावली होती. ती सकाळी सहा वाजता चोरीस गेल्यानं त्याची तक्रार चंदननगर पोलीस स्टेशनमध्ये केली. सराईत गुन्हेगार असणारा तुकाराम आव्हाळे यांनी विश्रांतवाडी, चंदननगर, हडपसर परिसरात मोटारी चोरी केल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. सदर कामगिरी पोलीस उपायुक्त परिमंडळच्या विजयकुमार मगर, सहाय्यक पोलीस आयुक्त संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चंदननगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीषा पाटील, उपनिरीक्षक गोरक्ष घोडके, तपास पथक अंमलदार यांनी वरील कामगिरी केली आहे.
रात्रगस्ती दरम्यान मार्शलला एक संशयित गाडी लोटत असताना मिळून आला. त्यांनी त्याच्याकडे चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली, म्हणून त्यांनी त्याला ता-, ताब्यात घेतलं आणि त्यावेळेला, अ, पोलीस स्टेशनला आणले असता तपास पथकाने त्याच्याकडे अधिक, अ, तपास केला असता त्यांनी सात गाड्या चोरी केल्याचे उघड झाले आणि यापूर्वीही सदर आरोपीवर, अ, चार गुन्हे दाखल आहेत लातूरमध्ये आणि याच्यामध्ये आम्ही अजून तपास करत आहोत की गा-, अजून गाड्या मिळण्याची शक्यता आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.